नमस्कार, मी Ranjana, Annapurna Kitchen Ranjanaमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी बनवणार आहे मी VangyacheBharit. आज तुम्हाला VangyacheBharit बनवून दाखवणार आहे. ते बघा कसं भरीत आहे आणि कसं बनते त्याची पद्धत बघा. माझी हे वेगळीच पद्धत आहे का VangyacheBharit खूपच टेस्टी आणि मस्त लागणार. चला बघूया सामग्री. हिरव्या मिरचीचा पेस्ट घेतलेला आहे, वाटाणे घेतलेले आहे हिरवे, शेंगाचे दाणे काढून घेतले वाटाण्याचे, कोथिंबीर, लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, एक वांग घेतलेला आहे. बघा मस्त फ्रेश आणि ताजं वांग आहे हे. हिरवी कांद्याची पात घेतलेली आहे. बाजारातून आणल्याच्या नंतर मी याला तोडून साफ करून धुवून घेतलेला आहे. एक टमाटर घेतलेला आहे. आता आपण याला कापून घेऊया. हे कांदे कापून घ्यायचे. हे बघा या पद्धतीने छान आणि मस्त बारीक बारीक करून घ्यायचे. तर या कांद्याच्या पातीचं भरीत आहे, त्यामुळे खूप टेस्टी बनणार आहे. तुम्ही नक्कीच भरीत ज्यावेळेस बनवणार त्यावेळेस तुम्ही कांद्याची पात घालावंच. कांद्याची पात घातली तर खूप टेस्टी भरीत बनणार. आणि मला कळवाल का भरीत कसं झालेलं आहे हे कमेंट करा, नक्कीच करा कमेंट. बघा पात कापून झालेली आहे. आता आपण गॅसकडे वळूया. पॅन ठेवलेला आहे गॅसवरती, त्याला आता गरम होऊ द्यायचं. थोडं तेल घालणार आहे, ते शेंगदाण्याचंच तेल घालावं. हे शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे, बघा बघू शकता. थोडं जिरं घालून बघूया तेल गरम झालं काय आहे. तर तेल गरम झालेलं आहे, हे घातलेलं आहे. हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे आणि लसूण जिरा अद्रकचा पेस्ट 1 चम्मच घातलेला आहे. मध्ये जे टमाटर आपण एक घेतलं होतं ते कापून घेतलेलं आहे, टमाटर घातलेलं आहे. त्याबरोबरच हे कांदा पात घालायची. बघा या पद्धतीनं तुम्ही बराबर जशी मी सांगते आहे याच पद्धतीनं जर केलं तर भरीत खूपच छान आणि खूप टेस्टी हॉटेल सारखं बनणार.
हे आपण आता याला कमी गॅसवरती ठेवायचं. गॅस स्लो असावा. आपण जे एक वांग घेतलेलं आहे त्याला कापून घ्यायचं घेतलेलं आहे. याचं हे देठ काढून घेतलेलं आहे. आता आपण याला मस्त असे गोल गोल पीस करून घ्यायचे, पातळ पातळ, कारण आपण हे भरीत बनवत आहे. किडक वगैरे असेल तर ते कळते. आपण जर वांग पूर्ण भाजून घेतलं तर आतमध्ये किडा वगैरे असला तर ते दिसत. हे कट करून झालेलं आहे. या पद्धतीने करून घेते, कारण मी वांग्यात किडे असतातच, तर आपण जर भाजून घेतलं तर ते छोटा मोठा किडा दिसणारच नाही, म्हणून या पद्धतीने भरीत बनवते मी. तर याच पद्धतीने तुम्ही बनवा नक्कीच. आता आपण या वांग्याला धुवून वगैरे घेतलेलं होतं, तर हे वांग आपण यामध्ये घातलेलं आहे. जे कांदा कापून घेतलेला होता त्यामध्ये घातलेला आहे आपण. कांदा मस्त नरम झालेला आहे, त्यातच आपण वांग घातलेलं आहे. आता हे वाफेवर होऊ द्यायचं. स्लो गॅस स्लो ठेवून याला पूर्ण असं एकत्र केल्याच्या नंतर आपण याला कव्हर करून ठेवूया. तर हे मस्त होणार. 5 मिनिटं, 5 मिनिटं, फक्त 5 मिनिटं कव्हर करायचं, कारण ते तेलामध्ये शिजून येणार. त्यानंतर आपण बाकी मसाले घालूया. बाकी काय काय मसाले घालणार आहे ते नक्कीच बघा. कव्हर करून ठेवलेलं आहे. 5 मिनिटं ठेवायचं. 5 मिनिट झालेले आहे. हे बघा, हो मस्त झालेलं आहे. आता आपण यामध्ये मीठ आणि बाकी मसाले घालायचे. मसाले घालायच्या आधी आपण हे वाटाणे दाणे घातलेले आहे. चवीनुसार मीठ घातलेले आहे. थोडं लाल मिरची पावडर, कारण आपण हिरव्या मिरचीचा पेस्ट घातलेला आहे. हे धने पावडर घातलेला आहे 1 चम्मच आणि 1 चम्मच जिरा पावडर, थोडा गरम मसाला, कलरसाठी हळद घातलेली आहे. याला मस्त असं परतून घ्यायचं.
असं घेऊन घ्यायचं. खूप छान आणि टेस्टी मस्त झालेला आहे. तो 2 मिनिटं याला फक्त 2 मिनिटं कव्हर करायचं. या वांग्याला आणि पातीला आपले मसाले लागणार, त्याकरता आपण 2 मिनिटं कव्हर करून ठेवायचं. थोडी कोथिंबीर घालते आहे, टेस्ट खूप येते, चांगले लागते कोथिंबीर घातल्याने. निवडून बघा, ताजी फ्रेश शेतीतली कोथिंबीर आहे. पूर्णपणे याला आता मस्त मिक्स करून घेते आहे. 2 मिनिटासाठी कव्हर करते आहे. कव्हर काढते आहे. बघा झालेलं आहे भरीत, किती मस्त आणि छान टेस्ट झालेली आहे. बघा, बघू शकता. आता आपण याला पॉटमध्ये काढून घेऊया. झालेलं आहे भरीत रेडी झालेलं आहे. भरीत रेडी झालेलं आहे. हे भाकरीसोबत पण छान लागते मस्त आणि चपातीसोबत पण मस्त खायला खूपच छान लागते. खूप टेस्टी झालेलं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.